दिल्ली स्फोट घडवण्यामागे पाच डॉक्टरांचा समावेश असल्याचं समोर आलंय. त्या संशयित डॉक्टरांना फाशीची शिक्षा द्यावी आणि अल फलाह विद्यापीठाची मान्यता कायमस्वरूपी रद्द करावी अशी मागणी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दलानं केली आहे. या मागण्यांसाठी इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी त्या दहशतवादी डॉक्टरांची छायाचित्र जाळून कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला.
दिल्ली स्फोटाचा निषेध आणि पाकिस्तान मुर्दाबाद, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देत आज आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीनं इचलकरंजीत मोर्चा काढण्यात आला. प्रांत कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर कार्यकर्त्यांनी उग्र निदर्शनं केली. दिल्लीतील स्फोटामागे पाच डॉक्टरांचा हात आहे. त्या डॉक्टरांच्या छायाचित्रांना चपलानं मारहाण करत आणि छायाचित्र जाळून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. दरम्यान अल फलाह विद्यापीठातून एम बी बी एस आणि एम डी अशी पदवी घेतलेल्या त्या डॉक्टरांना फाशीची शिक्षा द्यावी, बॉम्बस्फोटातील व्यक्ती आणि संघटनांचा कसून तपास करावा आणि सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. या मोर्चात पंढरीनाथ ठाणेकर, संतोष हत्तीकर, मनोज साळुंखे, आनंदा मकोटे, उमेश माळी, गणेश कांदेकर यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.